मित्रांनो, धुळ्याचे प्रख्यात व्यापारी मधुकर गुलाब चौधरी यांच्या जोडीचा या ठिकाणी व्यवहार झालेला आहे. जोडी आकर्षक होती, सुंदर होती आणि धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला यांची प्रॉपरची दावण असते. आपण व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचा नंबरही टाकलेला असो. आज पाहू शकता पूर्ण पोळ्यानिमित्त एकदम भव्य ऑफर पण ठेवलेली त्यांनी आणि आज बरेच जोड्या त्यांनी विक्रीसाठी आणलेले आहेत. अण्णा नमस्कार, दिली का?
नमस्कार दादा. हा.
घेणारे कोण आहेत?
ये.
तुम्हीच का? दादा नाव काय आपल्याला?
दत्तात्रय चौधरी,
दत्तात्रय चौधरी. राहणार कुठले आपण?
नांदेड नांदेड.
नांदेडचा. तर अण्णा व्यवहार कसा केलेला आहे आपण?
एक लाख तीस हजार.
एक लाख तीस ला व्यवहार केलेला आहे.
हां, करता ते.
दाताला कसे होते दोघे? दाताला करदात होते. आपण यांना गॅरंटी काय दिली मग? गॅरंटी फुल गॅरंटी एकदम बरोबर.
सर्व मार्क्या पैशा सर्व कामाचे.
मित्रांनो, मार्के पैशाची गॅरंटी दिली. एक लाख तीस हजारला व्यवहार झालेला आहे. दाताला करदात होते.
हां,
किती रुपये महिने आहे आपण?
पन्नास हजार.
पन्नास हजार रुपये. यांचा व्यवहार आवड आवडला तुम्हाला? बरोबर. मित्रांनो, व्यवहार आवडलेला आहे. व्यवहार पुढे जर दाताला करदात होते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैसे स्वतः मालक असणार ते.
त्यांच्या गावाला एक लाख सात हजार.
असं आहे का? बरोबर. तर मित्रांनो, एक लाख तीस हजारला व्यवहार झालेला आहे. पन्नास हजार रुपये बेनं दिले यांनी. दाताला करदात होते, कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसे स्वतः मालक असणार आहे ते. अण्णा किती आणलेले आपण जोड्या आज विक्रीसाठी? किती आणलेले आहेत?
आज आपले पंचवीस बैल.
पंचवीस बैल आणले, म्हणजे पोळ्यानिमित्त आणलेले आहेत आपण आज.
हां, गेले बाजार.
संपूर्ण खरेदी आपली बेले बाजाराची असते. धुळे कृषी उत्पन्न बाजार समितीला आपली दावा नसते.
हे काय हो, पावते आहे ना चालूच्या.
बरोबर. दाखव बरं पावती वगैरे. मित्रांनो, आज पोळ्यानिमित्त ऑफर पण ठेवलेली त्यांनी आणि दहा ते बारा बैल जोडे विक्रीसाठी आणलेले आहेत. पाहू शकता पावती पण आहे बेले बाजाराची. संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. तुम्हाला पावती पण दाखवतो मी. हे पाहू शकता आपण या ठिकाणी कृषी उत्पन्न समिती, बरोबर, जुन्नर जिल्हा पुणे. बरोबर. तर आज पोळ्यानिमित्त शेतकऱ्यांसाठी काय ऑफर ठेवलेली आपण?
दोन चार पाच हजार कमी आले तर देऊन द्यायचे शेतकऱ्याला.
कमी नाही आज शंभर टक्का. बरोबर. प्रत्येक जोडीच्या मागे पाच सहा हजार रुपये कमी होणार आहेत पोळ्यानिमित्त आज.
हां,
बरोबर. तर मित्रांनो, या जोडीचा व्यवहार झालेला एक लाख तीस हजारला घेणारे शेतकरी आहेत. तर अण्णा या जोडीची किंमत काय लावली आपण एक नंबरची?
यांचे सांगायला एक पाच.
सांगायला एक लाख पाच हजार रुपये आणि द्यायला कितीपर्यंत होतील?
हां, हे नव्वद पंच्याऐंशी.
नव्वद किंवा पंच्याऐंशी पर्यंत.
हां,
बाजारामध्ये कितीला मागणी झालेली यांची?
यांची पंच्याहत्तर ऐंशीला मागून झाली.
पंच्याहत्तर किंवा ऐंशीला मागतायत. पण चॅनलच्या माध्यमातून शेतकरी आला तर पोळ्यानिमित्त पाच सहा हजार रुपये कमी होणार आहेत. धुळे कृषी उत्पन्न समितीला आपली प्रॉपर दावा नसते आणि संपूर्ण खरेदी आपली बेले बाजाराची असते.
हां, गेले बाजार.
बरोबर. दाताला काय सांगितलं दोघांचे?
एक सहा जाते, एक करदाते.
एक सहा दात, एक करदात, एक दोघांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसचे आपण मालक असणार आहेत.
हां, मार्के
दात वगैरे पाहू शकता मित्रांनो आपण या ठिकाणी.
करदाते असा हजार.
हा एक सहा दात इकडचा.
असा हजार. हां,
बरोबर. या जोडीचे
त्यांचे पंच्याण्णव हजार.
सांगायला पंच्याण्णव हजार रुपये आणि द्यायला मग
हां, ऐंशी.
ऐंशी पर्यंत होतील. अजून चॅनलच्या माध्यमातून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत.
हां, सहा हजार.
दाताला कशी दोघी मग? सहा सहा दात आहेत. गॅरंटी काय अण्णा यांची?
सर्व कामाची गॅरंटी, मार्क्या पैसे
फुल कामाची. कारण आपल्याकडे जे आपण जोड्या आलेले आहेत ते संपूर्ण गॅरंटीच्या जोड्या आहेत.
सर्व गॅरंटीच्या.
बरोबर. या जोडीचे
याचे नव्वद हजार.
सांगायला नव्वद आणि द्यायला मग
द्यायला पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर पर्यंत होतील. आणि दाताला कसे दोघी?
एक सहा ते एक करतात.
एक सहा दात एक करदात आहेत. दोघांची फुल गॅरंटी असणार आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
हां, मार्के
आज जे आपण जोडे आणलेले आहेत संपूर्ण गॅरंटीचे आहेत.
गॅरंटीचे.
बरोबर. या जोडीचे
या जोडीचे सांगायला दीड लाख.
दीड लाख रुपये.
हां,
बरोबर. तर मित्रांनो दीड लाख रुपये सांगायचे आहेत. बाजारामध्ये कितीला मागता येईल?
याला एकवीसला मागून राहिले.
एक लाख वीस पर्यंत मागणी झालेली. तर फायनल किंमत मानना
हां, एकतीस.
एक लाख तीस पर्यंत ही पण द्यायची आपल्याला.
हां, सहा सहा सात.
दाताला कसे दोघे? दाताला दोघी सहा सहा दात आहेत. गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत.
हां हां
बरोबर. मित्रांनो एक नंबर जोडे, दीड लाखाची किंमत सांगितली. आज पोळ्यानिमित्त आकर्षक जोडे आणलेले आहेत त्यांनी पूर्ण.
हां.
ही जोडीचे
त्यांचे सांगायला एकतीस आहे.
सांगायला एक लाख तीस हजार रुपये,
द्यायचे फायनल एक दहापर्यंत.
फायनल द्यायला एक लाख दहा पर्यंत होतील.
चॅनल थ्रू आले तर दोन चार हजार कमी
अजून दोन चार हजार रुपये कमी होणार आहेत. बरोबर. आणि दाताला मग अण्णा?
करतात ते.
दाताला दोघी करदात आहेत.
आणि गरीब बी एकदम आहे.
फुल गरीब एकदम, काही टेन्शन नाही.
हां,
बाई माणसाने बी सोडले तरी काही प्रॉब्लेम नाही. बरोबर.
काही नाही.
आपल्याकडे म्हणजे गॅरंटीच्या बैल जोडे असतात, त्यामुळे उधार पण व्यवहार होतो आपल्याकडे.
उतार उत्पन्न
या जोडीचे
हे सहा सात ते.
सहा सहा जाते काय?
हम्म.
काय गॅरंटी यांची मग?
त्यांचे सर्व कामाची गॅरंटी मार्क.
फुल गॅरंटी, मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हां,
आणि द्यायला किंमत मग ऑफरमध्ये?
यांची सांगायला एक तीस आहे, एक दहा पर्यंत.
हो हो एक लाख दहा पर्यंत द्यायचं ते.
हां,
गॅरंटी काय अण्णा यांची?
सर्व कामाची गॅरंटी मार्क्या बसेल.
फुल गॅरंटी एकदम. मार्के बशीचे आपण मालक असणार आहेत.
हां हां.
चॅनलच्या माध्यमातून अजून कमी जास्त होणार आहेत. या जोडीचे
एक चार दात, एक सहा दात, एक गाड्या वखरला चालू.
एक चार दात एक सहा दात आहेत.
हां, त्यांचे सांगायला पंच्याण्णव हजार.
काय ऑफर आहे मग? पंच्याण्णव हजार रुपये. बाजारामध्ये कोणी मागताय वऱ्यांना?
हां, सत्तरचे मागून राहिले.
सत्तर हजाराला मागणी झालेली.
हां, सहा दात आहे.
दाताला एक चार दात आहे आणि एक सहा दात आहेत. कशाला चालूच मग?
गाड्या वखरला.
फुल गॅरंटी एकदम यांची पण.
हां, मद्रासी दात आहे दोन्ही सर्व.
बरोबर. मद्राशी जाते मित्रांनो. एक चार दात एक सहा दात आहेत. कामाची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत. मार्के बसेचे स्वतः मालक असणार आहेत.
हां हं.
चॅनलच्या माध्यमातून आपण शेड यांचा नंबर टाकलेला असतो आपण. एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. इथं बाकी ना या जोडीचे काय किंमत यांचीवाली?
सांगायला एक चाळीस.
सांगायला एक लाख चाळीस हजार रुपये आणि द्यायला मग एक लाख वीस पर्यंत होतील.
हां, एक वीस.
दाताला कसे दोघे?
सहा सहा सात.
दाताला सहा सहा दात आहेत. यांची गॅरंटी वगैरे संपूर्ण आहेत.
हां हां,
मार्के पैशाचे आपण मालक असणार आहेत. तुम्ही जेवढ्याही किमती सांगितल्या आहेत त्याच्यामध्ये पाच सहा हजार रुपये कमी होणार आहेत. आणि प्रॉपर दावा नसते.
कमी होते. हां,
बाजार हा मंगळवारचा सो मध्ये पण आला शेतकरी तरी आपल्याला या ठिकाणी जोड्या भेटणार आहेत. आणि आपण आज
ते आज बाजारात चांगले दिसून नाही राहिले आणि रात्री तीन वाजता उतरलेले ते.
तीन वाजता उतरली आपली गाडी.
हां हां
बरोबर, बेले बाजारावर. बरोबर. मित्रांनो संपूर्ण खरेदी बेले बाजाराची असते. जरा पावसाचं वातावरणमुळे आज जरा शेतकरी पण कमी आलेले आहेत.
हां.
आणि पोळ्यानिमित्त तुम्ही भरपूर जोड्या आणलेले आहेत मित्रांनो. आणि आज भव्य ऑफर ठेवलेली, प्रत्येक जोडीच्या मागे पाच सहा हजार रुपये कमी करणार आहेत. आणि आजच्या व्हिडिओमध्ये आपण संपूर्ण जोड्यांच्या किमती वगैरे सांगितल्या आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. गोऱ्यांची क्वालिटी एक नंबर आहे मित्रांनो, एक नंबर व्यवहार आहे बाजारामध्ये. पाहू शकता आपण या ठिकाणी.
क्वालिटी पहा मित्रांनो, बैलांची क्वालिटी एक नंबर, सुंदर गॅरंटीच्या बैल विक्रीसाठी आणलेले आहेत. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर मित्रांनो, त्यांनी पोळ्यानिमित्त भारी जोड्या आणल्या, पण असं होऊन गेलं आजची पावसाचं प्रमाण असल्यामुळे शेतकरी बरेच कमी आलेले आहेत. आज गिऱ्हाईक नाही जसं पाहिजे तसं पाहू शकता आपण या ठिकाणी. तर अण्णा, आपलं नाव नंबर सांगा बरं.
मधुकर गुलाब चौधरी, सत्तर तीस अडतीस एक्केचाळीस तीस.
बरोबर. शेतकरी मित्रांनो, आपल्याला मोबाईल नंबर सांगितलाय तसं आपण व्हिडिओच्या खाली पण त्यांचा नंबर टाकलेला असो. ज्या शेतकरी मित्रांना खरेदी करायची असेल तर कॉन्टॅक्ट करा, खरेदी करण्याचा प्रयत्न करा.